नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतीसाठी एवढे कोटी दिले, इतके लाख कोटी दिले, एवढ्या योजना आणल्या असं प्रत्येक सरकार नेहमी सांगतं. पण शेती आणि शेतकऱ्यांची एखादी तरी समस्या कायमची संपली का, तर असं दिसत नाही. जर सरकार एवढा पैसा शेतीसाठी देत असेल तर परिस्थिती होती तशीच काय? त्याचं महत्त्वाचं कारण आहे, सरकार शेतीसाठी जेवढ्या खर्चाचे आकडे सांगतं त्यापैकी तब्बल चौऱ्याहत्तर टक्के पैसा फक्त तीन योजनांसाठी खर्च होतो. या तीन योजना म्हणजे अन्न अनुदान, खत अनुदान आणि मनरेगा. मग आता या तीन योजनांवरच एवढा जास्त पैसा खर्च होत असल्यानं शेतीपुढच्या इतर समस्या सोडवण्यासाठी पैसा शिल्लक राहत नाही. त्यामुळं शेतीच्या पायाभूत सुविधांचा विकास, बाजार सुधारणा, गुणवत्तापूर्ण निविष्ठा, शेती संशोधन याकडे दुर्लक्ष होतं आणि वर्षानुवर्ष समस्या कायम राहत त्या वाढतच जातात. त्यामुळं शेती आणि शेतकरी आणखीनच अडचणीत येतात. भारतीय संशोधन परिषदेच्या आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध या अहवालामध्ये शेतीसाठी करण्यात आलेली तरतूद आणि त्याचे क्षेत्रनिहाय होणारा खर्च याचं विश्लेषण करण्यात आलं. अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलंय की अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी केलेल्या एकूण तरतुदीपैकी जास्तीत जास्त निधी हा सरकारच्या कल्याणकारी योजना आणि अनुदानासाठीच जातो. आता नुकताच सादर झालेला देशाचा अर्थसंकल्प म्हणजेच निर्मला सीतारामन यांनी मांडलेला देशाचा अर्थसंकल्प हा अठ्ठेचाळीस लाख वीस हजार कोटींचा होता. अर्थमंत्री सांगत आहेत की यापैकी तब्बल तेरा टक्के म्हणजेच सहा लाख वीस हजार कोटींची तरतूद शेती संबंधीच्या क्षेत्रासाठी करण्यात आली आहे. पण त्यापैकी अन्न आणि खतं तसंच मनरेगा या तीन योजनांवरच चार लाख पंचावन्न हजार कोटींचा खर्च होणार आहे. देशाच्या एकूण बजेटमध्ये या तीन योजनांचा वाटा नऊ टक्के आहे. म्हणजेच देशाचा जो काही अठ्ठेचाळीस लाख वीस हजार कोटींचा अर्थसंकल्प मांडण्यात आला, बजेट मांडण्यात आलं, त्यापैकी तब्बल नऊ टक्के खर्च हा केवळ या तीन योजनांवरती केला जाणार आहे. म्हणजेच बजेटमध्ये शेतीसाठी जी एकूण तरतूद केली जाते त्याचा जास्तीत जास्त निधी म्हणजेच खर्च हा कल्याणकारी योजना आणि अनुदानासाठी जातो. अहवालात असंही म्हटलंय की यापैकी तब्बल दोन लाख पाच हजार कोटी रुपये फक्त अन्न अनुदानासाठी जाणार आहे, तशी तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे शेतीसंबंधी देण्यात आलेल्या एकूण सहा लाख वीस हजार कोटींपैकी तब्बल तीस टक्के तरतूद म्हणजेच खर्च हा अन्न अनुदानासाठी होणार आहे. तर खत अनुदानासाठी एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, म्हणजे खर्च होईल असं सांगण्यात आलंय. शेतीसाठी एकूण बजेटपैकी तब्बल चौऱ्याहत्तर टक्के आणि देशाच्या एकूण बजेटपैकी तब्बल नऊ टक्के रक्कम या अनुदान आणि कल्याणकारी योजनासाठी जाणार आहे, म्हणजे तो खर्च होणार आहे. त्यामुळे शेतीच्या विकासासाठी जास्त निधी शिल्लक राहत नाही. जर या अनुदान आणि कल्याणकारी योजनांचा उद्देश जीवनमान उंचावण्याचा असेल तर आतापर्यंत ग्रामीण भागातील कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांचं जीवनमान का उंचावलं नाही किंवा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांच्या म्हणजे शेतकरी कुटुंबाच्या समस्या का संपल्या नाही असा प्रश्न या अहवालातून उपस्थित करण्यात आला आहे. त्यामुळे सरकारच्या या खर्चामुळे ग्रामीण भागातील तळातील लोकांच्या समस्या सुटत नाहीत हे देखील स्पष्ट झालं. यामुळे सरकारनं आपल्या धोरणांची नव्यानं आखणी करून बदल करावा लागेल. पण इथं कळीचा मुद्दा हा आहे की सरकार हे धाडसाचं पाऊल टाकेल का?
असा प्रश्न देखील या अहवालामध्ये उपस्थित करण्यात आला. आता आपल्या शेतकऱ्यांचा नेहमीचाच प्रश्न असतो की सरकार जर सांगतं की आम्ही शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी एवढा पैसा देतो, आम्ही एवढ्या योजना आणतो, तरी शेतकऱ्यांच्या समस्या का संपत नाहीत, शेतकरी तरी नाराज का असतात? तर त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही देतो, खूप काही निधी देतो, खूप काही योजना देतो, परंतु वास्तविक पाहता त्याचा उपयोग, या निधीचा उपयोग किंवा पैशाचा खर्च हा कल्याणकारी म्हणजे सरकारच्या ज्या काही लोकप्रिय योजना आहेत त्यासाठी जास्त होत असतो आणि शेतकऱ्यांना किंवा शेतींना थेट फायदा होईल अशा योजनांसाठीचा खर्च हा खूपच कमी असतो. त्यामध्ये शेती संशोधन हा तर वंचित राहिलेला विषय असतो. ह्या यंदाच्या बजेटमध्ये आपल्या अर्थमंत्र्यांनी शेती संशोधनावर विशेष भर दिला, परंतु त्यासाठीचा निधी हा खूपच कमी आहे. यावरून देखील सरकारची मानसिकता किंवा सरकारचं धोरण हे आपल्या लक्षात येतं. आता एकूणच शेती आणि शेतीसाठी करण्यात येणारा खर्च, त्यासाठी होणारी घोषणा यामध्ये जी तफावत दिसून येते आणि सरकारचं जे काही धोरण आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.